नमस्कार बालमित्रांनो, सामान्य विज्ञान इयत्ता सहावी यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 8 आपली अस्थिसंस्था व त्वचा या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. या पाठामध्ये आपण अस्थिसंस्था म्हणजे काय, त्याचबरोबर हाडांचे विविध प्रकार पाहिले, त्याचबरोबर सांध्यांचे देखील विविध प्रकार पाहिले असतील. तसेच मानवी अस्थिसंस्था म्हणजे याविषयी देखील समजून घेतलं असेल. मानवी अस्थिसंस्थेचे विविध भागाविषयी माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. संपूर्ण स्वाध्याय प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ, ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात त्या जोडणीला टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी सांधा हे उत्तर असणार आहे. मग आपण उत्तर लिहायचं आहे, ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात त्या जोडणीला सांधा म्हणतात. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. पुढील रिकामी जागा आहे आ, बाह्य त्वचेच्या थरामधील पेशीत टिंबटिंब नावाचे रंगद्रव्य असते.
या ठिकाणी उत्तर असणार आहे मेलॅनिन. आता आपण उत्तर लिहूया, बाह्य त्वचेच्या थरामधील पेशीत मेलॅनिन नावाचे रंगद्रव्य असते.
प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे ई, मानवी त्वचेचे टिंबटिंब व टिंबटिंब हे दोन थर आहेत. या ठिकाणी आपल्याला दोन रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे बाह्य त्वचा व अंतत्वचा. तर आपण आता उत्तर लिहूया. तर मानवी त्वचेचे बाह्य त्वचा व अंतत्वचा हे दोन थर आहेत. अशा प्रकारे आपण या रिकाम्या जागेचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे ई, मानवी अस्थिसंस्था टिंबटिंब भागात विभागली जाते. या ठिकाणी दोन हे उत्तर असणार आहे. तर आपण उत्तर लिहूया, मानवी अस्थिसंस्था दोन भागात विभागली जाते. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला रिकाम्या जागी योग्य शब्द भरा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर आपला पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, सांगा मी कोणाशी जोडी लावू. यामध्ये आपल्याला अ गट आणि ब गट दिलेला आहे. अ गटामध्ये उकळीचा सांधा, 2 आहे बिजागरीचा सांधा आणि 3 आहे सरकता सांधा. आणि ब गटामध्ये आहे अ गुडघा, 2 मनगट आणि क खांदा. तर आपल्याला आता जोड्या लावायच्या आहेत. आपण जोड्या लावूया. पहा, उकळीचा सांधा याची खांदा या शब्दाशी जोडी लावायची आहे. तर बिजागरीचा सांधा हा गुडघ्यात असतो म्हणून गुडघ्याशी जोडी लावायची आहे. आणि सरकता सांधा हा मनगटामध्ये असतो म्हणून मनगट या शब्दाशी आपली जोडी लावायची आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी जोड्या लावलेल्या आहेत. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 सांगा मी कोणाशी जोडी लावू हा प्रश्न आपला पूर्ण झालेला आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, चूक की बरोबर ते लिहा. जर वाक्य चुकीचे असेल तर दुरुस्त करून लिहा. पहा, अ, हाडाची रचना मऊ मृदू असते, तर हे वाक्य चूक आहे, तर आपण बरोबर करून लिहूया. हाडाची रचना कठीण असते. अशा प्रकारे आपल्याला हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील ब आहे, मानवी अस्थिसंस्था शरीरातील आंतरेंद्रियाचे रक्षण करते, तर हे उत्तर बरोबर आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न तिसरा चूक की बरोबर ते लिहा हा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, योग्य त्या ठिकाणी आपल्याला बरोबर खूण करायची आहे, टीक अशी खूण करायची आहे. पहा, अ आहे, शरीराला आकार देणारी संस्था म्हणजे टिंबटिंब. पर्याय दिला 1 उत्सर्जन संस्था, 2 आहे श्वसन संस्था, 3 आहे अस्थिसंस्था आणि 4 आहे रक्ताभिसरण. तर आपलं या ठिकाणी अस्थिसंस्था हे उत्तर असणार आहे. अस्थिसंस्था या पर्यायाला आपण बरोबर असं टिक करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ब, पायाची व हाताची बोटे यात टिंबटिंब प्रकारचा सांधा असतो. पर्याय दिलेत बिजागिरीचा सांधा, 2 आहे उकळीचा सांधा, 3 आहे अचल सांधा आणि 4 आहे सरकता सांधा. तर या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर असणार आहे बिजागिरीचा सांधा. आपण बिजागिरीचा सांधा या पर्यायाला टिक करायचे आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न चौथा या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. पहा, अ, तुमच्या शरीरातील त्वचा कोणकोणती कार्य करते? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, शरीरातील त्वचा पुढील कामे करते. 1, शरीराच्या अंतर्गत भागाचे म्हणजे स्नायू, हाडे आणि इंद्रिय संस्था यांचे रक्षण करते. 2, शरीरातील आर्द्रता योग्य प्रमाणात ठेवण्याचे काम त्वचा करते. 3, शरीरासाठी आवश्यक असणारे ड जीवनसत्वाची निर्मिती त्वचेद्वारे केली जाते. नंतर 4, शरीरातील विषारी पदार्थ घामाद्वारे शरीराच्या बाहेर काढणे आणि शरीराच्या तापमानावर नियंत्रण ठेवणे. त्यानंतर 5, थंडी, उष्णता यासारख्या बदलापासून रक्षण करणे. 6, स्पर्शाचे इंद्रिय म्हणून काम करणे. अशा प्रकारे आपण त्वचेचे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी लिहिलेले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, तुमच्या शरीराचे हाडे मजबूत व निरोगी राहण्यासाठी तुम्ही काय काय कराल? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, हाडे मजबूत आणि निरोगी राहण्यासाठी शरीराचे पोषण योग्य रीतीने होणे आवश्यक आहे. 2, आहारात दूध, मासे, अंडे, लोणी यासारखे ड जीवनसत्व असणाऱ्या पदार्थांचा आहारात समावेश केल्याने हाडे निरोगी राहतात. 3, हाडे निरोगी राहण्यासाठी शरीराला पुरेशा प्रमाणात कॅल्शियम आणि फॉस्फरसचा पुरवठा करणे. 4, हिरव्या पालेभाज्या, कोवळी पालवी, वनस्पतीजन्य तेल यांचा आहारात समावेश केल्याने हाडे मजबूत राहतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, मानवी अस्थिसंस्थेचे कार्य कोणती ते लिहायचे आहेत आपल्याला. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. तर शरीराला विशिष्ट आकार हा अस्थिसंस्थेमुळे मिळतो. 2, अस्थिसंस्था शरीराला आधार देते. 3, शरीराच्या अंतर्गत भागाचे आणि इंद्रियाचे रक्षण करते. आणि 4, एक संरक्षक कवच म्हणून कार्य करते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ए, आपल्या शरीराची हाडे मोडण्याची कारणे सांगा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, आपल्या शरीराची हाडे मोडण्याची कारणे. 1, खेळताना पडल्यास हाड मोडू शकते. 2, अपघात झाल्याने. 3, हाडांना योग्य ते पोषण न मिळाल्यास ती हाडे कमकुवत होऊन थोडासा ताण पडल्याने हाडे मोडतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक उ, हाडाचे प्रकार किती व कोणते ते लिहायचे आहेत आपल्याला. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. शरीरातील हाडाचे आकारानुसार 4 प्रकार पडतात. 1, चपटी हाडे, 2, लहान हाडे, 3, अनियमित हाडे आणि 4, लांब हाडे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक 5 खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, काय होईल ते सांगा. यामध्ये अ, जर आपल्या शरीरामध्ये हाडाचे सांधे नसेल तर. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, जर आपल्या शरीरात हाडाचे सांधे नसतील तर 1, शरीराची हालचाल करता येणार नाही आणि 2, उपांगाच्या हाडाची हालचाल होणार नाही. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, आपल्या त्वचेमध्ये मॅलेनिन नावाचे रंगद्रव्यच नसेल तर. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, 1, त्वचेचा रंग हा मॅलेनिन या रंगद्रव्यावरूनच ठरतो, त्यामुळे मॅलेनिन हे रंगद्रव्य नसेल तर त्वचेला रंग मिळणार नाही. 2, सूर्याच्या अतिनील किरणापासून शरीराच्या आतील भागाचे संरक्षण होणार नाही. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, आपल्या शरीरातील मणक्याच्या 33 हाडाच्या साखळीऐवजी फक्त एकच सलग हाड असते तर. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, 1, कुलपाच्या आकाराची अनेक हाडे मिळून मणक्याची साखळी तयार होते, यामुळे आपल्याला वाकता येते, आपल्या पाठीला लवचिकपणा येतो. 2, जर फक्त एकच हाड असते तर आपल्याला बसणे, वाकणे यासारख्या विविध क्रिया करता आल्या नसत्या. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक 6 काय होईल ते सांगा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, आकृत्या काढा. या ठिकाणी आपल्याला अ, सांध्याचे विविध प्रकार आणि दुसरा आहे त्वचेची रचना या दोन आकृत्या काढायच्या आहेत. तर आता आपण सर्वप्रथम सांध्याचे विविध प्रकाराचे आकृती काढू. तर अशा प्रकारे आपण सांध्याचे काही प्रकार या ठिकाणी काढलेले आहेत. यामध्ये बिजागरीचा सांधा असेल, उकळीचा सांधा असेल किंवा सरकता सांधा असेल. अशा प्रकारे आपण सांध्यांचे विविध प्रकारची आकृती या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. त्यानंतर आपल्याला पुढील आहे प्रश्न आ. पहा, त्वचेची रचना काढायची आहे. तर आता आपण त्वचेच्या रचनेची आकृती अशा प्रकारे छानशी काढायची आहे. आकृती काढल्यानंतर त्याला बाह्य त्वचा, अंतत्वचा आणि उपत्वचीय थर अशा प्रकारे आपण त्याला नावे देखील द्यायची आहेत. तर या ठिकाणी आपण त्वचेची रचना ही आकृती पूर्णपणे काढलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक 7 आकृत्या काढा हा पूर्ण झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपला जो पाठ क्रमांक 8 आहे आपली अस्थिसंस्था व त्वचा या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय देखील पूर्ण केलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल, तसेच तुम्हाला हा स्वाध्याय उपयोगी देखील होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक देखील करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.